नमस्कार मित्रांनो, आजच्या धावपळीच्या युगामध्ये आणि आपल्या धावत्या म्हणजे जीवनशैलीमुळं आज हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. पण आपण हार्टला जास्त महत्त्व देतो आणि त्या लाईफस्टाईलमुळं आपल्याला इम्पोर्टन्सी पण आलेली आहे, त्याला आपण थोडं कमी महत्त्व देतो. कारण की ठीक आहे, डॉक्टरांकडे गेलं, ECG काढला, अँजिओग्राफी केली, फटकन अँजिओप्लास्टी केली किंवा बायपास केलं की आपण त्याच्यापासून मुक्त होतो. त्याचप्रमाणे पण ED झालं, Erectile dysfunction झालं तर त्याचे उपचार आपण योग्य वेळेला आणि योग्य तपासण्या करून आपण करत नाही. त्याचविषयी आज आपण हा व्हिडिओ तयार करीत आहे. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला मी नवीन नवीन विषय आणून आणि नवीन नवीन संशोधन करून, नवीन नवीन वाचन करून तुमच्यासमोर ठेवण्याचा नेहमी प्रयत्न करीत आलेलो आहे की जेणेकरून आपल्या समाजामध्ये चांगलं चांगलं लैंगिक आयुष्य जगण्यासाठी समाजामध्ये नॉलेज मिळणं गरजेचं आहे आणि काही मिसकन्सेप्शन आहेत त्या दूर होणं पण गरजेचं असतं. त्याचमुळे मी ही व्हिडिओ शृंखला नेहमी तयार करीत आलेलो आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला नपुंसकता आलेली असेल तर त्याला पण तुम्ही तितकंच महत्त्व जे द्या जितकं तुम्हाला चेस्ट पेन झालं किंवा हार्ट अटॅक आलं त्याला तुम्ही महत्त्व देता तितकंच याला महत्त्व द्या. जर नपुंसकता आली असेल तर मी तुम्हाला 3-4-5 प्रकार सांगेल की तुम्ही ज्या त्या दैनंदिन जीवनामध्ये जर वापरल्या तर तुम्हाला नपुंसकता केव्हाच येणार नाही. मित्रांनो, जेवणामध्ये तेल, तूप, साखर, भात आणि मीठ याचं प्रमाण एकदम कमी करून टाका. रोज 1 तास व्यायाम करा म्हणजे कराच. आपल्या वजनावर नियंत्रण ठेवा म्हणजे ठेवाच. जर वजन तुमचं वाढलेलं असेल तर डेफिनेटली फक्त तुम्ही कार्बोहायड्रेट टाळायचं आहे आणि हाय प्रोटीन डाईट खायचं आहे. हाय प्रोटीन डाईट म्हणजे तुम्ही 6 महिने जर फक्त स्प्राऊटवर जगलात, म्हणजे सकाळ संध्याकाळ जर तुम्ही स्प्राऊट खाल्लेत आणि त्याच्याबरोबर तुम्ही सलाड खाल्लं तर डेफिनेटली तुमच्या रक्तामधील जे कोलेस्ट्रॉल जमा झालेलं आहे त्याला कमी करण्यास आपल्याला नेहमी मदत होऊ शकते. त्याच्यानंतर प्रॉपर 8 तास स्लीप तुम्हाला घेणं अत्यंत गरजेचं असतं, कारण आपली जी झोप आहे, आपण जे झोपतो त्याच्यामध्येच आपली बॉडी हिलिंग करते. आपल्याला काही इंजुरी झाल्या असतील, मायक्रो इंजुरी आपल्या रक्तवाहिन्यामध्ये झालेल्या असते तर ते हिलिंगमध्ये आपल्याला मदत करते. म्हणून 8 तास झोपणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. इवन प्राचीन काळामध्ये लोकांनी झोपेला खूप म्हणजे महत्त्व दिलं आहे, पण आजच्या घडीला आपण लवकर उठून आपल्या कुठे जायचं असतं, लवकर उठून कामाला जायचं असतं, त्यामुळं झोप आपले प्रॉपर होत नाही आणि त्याच्यामुळे लाईफस्टाईलमुळं आपल्याला हार्ट अटॅकसारखे आणि इरेक्टाईल डिस्फंक्शनसारखे आजार कॉमन व्हायला लागलेले आहेत. त्याच्याकडं तुम्ही दुर्लक्ष करू नका.
माझ्याकडं किंवा कोणत्याही सेक्सॉलॉजिस्टकडे जाण्यापेक्षा तुम्ही सर्वात अगोदर तुमच्या बॉडीवर जर वर्क केलं तर मला वाटतं तुम्ही लैंगिक समस्या कोणत्याही असतील, त्या मानसिक असू द्या किंवा शारीरिक असू द्या, याच्यापासून तुम्ही डेफिनेटली तुम्हाला मुक्तता मिळू शकते आणि काही खर्च न करता फक्त आपल्या जीवनशैलीमध्ये, लाईफस्टाईलमध्ये फक्त तुम्ही बदल करा. धन्यवाद मित्रांनो.